गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
परभणीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत मोबाईलवर भावपूर्ण श्रद्धांजलीचा स्टेटस ठेवून बायकोची धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना घडली आहे. आरोपी नवऱ्याने तीक्ष्ण हत्याराने तब्बल 12 खोलवर वार करून तिची हत्या केली होती. विद्या राठोड, वयवर्ष 32 असे महिलेचे नाव होते. या घटनेनंतर आरोपी पती विजय राठोड हा फरार झाला आहे. पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. या घटनेने परिसरात मिळालेल्या माहितीनुसार जिंतूर तालुक्यातील सोनापूर तांडा येथील विद्या हिचा वाघी येथील रहिवासी विजय राठोड यांच्याशी 8 ते 10 वर्षापूर्वी विवाह झाला होता. या लग्नानंतर त्यांना 2 अपत्य आहेत. दरम्यान काही दिवसापूर्वी दोघांमध्ये कडाक्याचे भांडण झाले होते. या भांडणामुळे विद्या माहेरी निघून गेल्या होत्या. याचा विजय राठोड यांना प्रचंड राग आला होता. दरम्यान गुरुवारी ती सोनापूर येथील त्यांच्या शेतशिवारात थांबली असता विजय राठोड त्या ठिकाणी आला. त्यानंतर त्याने तिच्यावर धारदार शस्त्राने तब्बल 12 वार करून तिची निर्घृणपणे हत्या केली. विशेष म्हणजे पतीने पत्नीची हत्या करण्यापूर्वी आपल्या मोबाईलवर पत्नीचा फोटो लावून भावपूर्ण श्रद्धांजलीचा स्टेटस लावल्याची माहिती समोर आली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी तात्काळ विद्या यांना शहराच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवले होते. मात्र डॉक्टरांनी तिची तपासणी करून तिला मयत घोषित केले होते. या दरम्यान ग्रामीण रुग्णालयात नातेवाईकांनी मोठी गर्दी करत केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. आरोपी विजय राठोड या घटनेनंतर फरारी असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.